गोडी उजेड माझी सुगरण भिजविल तिला भिज.
नमस्कार मित्रांनो, तर कसे आहेत? स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन एडिटिंगच्या व्हिडिओमध्ये. तर जसे की मित्रांनो तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल, सुरुवातीला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये मी जेवढेही मटेरियल यूज केलेले जसे की बीटमार्क, शेक एपिक्स, ऑल मटेरियल किंवा कॅपकटचं मटेरियल असेल त्याचे लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असते, तिथून तुम्ही एकदम इझिली घेऊ शकता. ठीक आहे. आणि मित्रांनो तुम्हाला जर मटेरियल घेता येत नसेल किंवा इतर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टा पेजला डी एम करू शकता किंवा खाली तुम्हाला व्हिडिओ लिंक भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सगळं काही मटेरियल दिले जातं. तर चला आता मित्रांनो जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग मित्रांनो आता आपला आजचा व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्ही काय करायचं, आपल्या बीटमार्क आणि प्रोजेक्ट लिंक इनपुट करून घ्यायचे आपल्या वेबसाईटवरून. लिंक तुम्हाला खाली भेटून जाईल डिस्क्रिप्शनला, ठीक आहे. नंतर त्यानंतर आधी काय करायचं, आपला जो काही बीटमार्क प्रोजेक्ट याला ओपन करायची. इथं बघू शकता, इथं आधी मी एक लॅरिकचा ग्रुप लावून दिलेला आहे, खाली सर्व फोटोचे ग्रुप आहे आणि पुढे सगळे आपले बीटमार्क आहे. तर बीटमार्क खूप जास्त आहे, तुम्हाला खूप जास्त फोटो लावावे लागतील. जर तुमच्याकडे कमी फोटो असतील तर डबल डबल फोटो लावले तरी चालतील, ठीक आहे. आता जसे की आता अशा प्रकारे सुरुवातीला यायचे, खाली जे काही जसे की ग्रुप आहे बघू शकता एक एक. तर आता जो काही खालचा पहिला ग्रुप आहे याच्यावरती क्लिक करायचे, एडिट ग्रुपमध्ये यायचे सुरुवातीला. त्यानंतर प्लसच्या बटनावरती क्लिक करून मीडियामध्ये यायचे, इथून तुम्ही तुमचे फोटो असलेला फोल्डर इथून सिलेक्ट करायचे आहे आणि त्यानंतर इथून तुम्ही तुमचे कोणताही फोटो घ्यायला सुरुवात करायची. जसे, जसे की तो इथून आता मी हा जो काही पहिला नंबरचा फोटो आहे हा रेडवाला, तर इथून मी हा फोटो घेतो. तर बघू शकते इथून मी आता हा एक फोटो घेतलेला. नंतर फोटोवरती क्लिक करून आधी फोटोला शेवटीपर्यंत अशा प्रकारे ओढून घ्यायचे.
फोटोच्या उजव्या उजव्या साईडला जे काही खाली जागा आहे तर इथे क्लिक करून फोटोला या रेक्टँगलच्या खाली घ्यायचे. फोटोवरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन इथून अशा पद्धतीने बराबर या चौकोन बॉक्समध्ये या फोटोला इथं लावून घ्यायचे, ठीक आहे. आणि त्यानंतर बॅक यायची. इथं बघू शकता इथं आता आपला फोटो लागून गेलेला आहे. जर तुम्ही कपलचा व्हिडिओ बनवत असाल तर तरीही आपला आजचा व्हिडिओ छान असणार आहे. मुलीसाठी, मुलांसाठी, कपलसाठी, सगळ्यांसाठी हा व्हिडिओ राहणार आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारे जसं की आता आपण पहिल्या ग्रुपमध्ये आपण फोटो लावले, सेम अशा प्रकारे बाकी जेवढे आता सर्व पुढचे ग्रुप आहे तर यांच्यामध्ये तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या, ठीक आहे. तर मी पटापट आता हे सर्व फोटो इथून लावून घेतो. तर इथून मी आता व्हिडिओला थोडंसं स्किप करून घेतो. तर मित्रांनो आता बघू शकता इथं आता जेवढे सर्व ग्रुप होते तर यांच्यामध्ये मी इथून फोटो लावून घेतलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही सगळे ग्रुपमध्ये तुम्ही तुमच्या आधी फोटो लावून घ्या, ठीक आहे. त्यानंतर पुढे जेवढेही बीटमार्क आहे शेवटीपर्यंत तर त्यांच्याप्रमाणे एक एक तुम्ही फोटो लावायचे. आता इथं जे काही नावाची पी एन जी तर मी तुम्हाला ते आधीपासून लावून दिलेले, जर ही दिसत नसेल तर ही पण मी तुम्हाला जिप फाईलमध्ये देऊन दिली, जर दिसत नसेल तर इथं तुम्ही ते पी एन जी रिप्लेस करून घ्या, ठीक आहे. तर अशा प्रकारे आता अजून आपला बावीस पॉईंट चौदा सेकंदाची बीटमार्कवरती यायचे. आता इथून तर शेवटीपर्यंत जेवढेही बीटमार्क आहे तर त्यांच्यावरती अशा पद्धतीने प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियामध्ये जाऊन फोटो घ्यायचे. शेवटी अशा पद्धतीने पुढच्या बीटमार्कवरती येऊन फोटोचा पुढचा भाग कट करायचे. अशा प्रकारे शेवटीपर्यंत तुम्ही तुमचे फोटो पटापट लावून घ्या. जर फोटोची साईज कमी असेल तर फोटोवरती क्लिक करून वरती तीन वरती क्लिक करून फिल कंपोजिशन जे काही एरिया नाव आहे पाच नंबरला तर याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर अशा प्रकारे आपला फोटो झूम होऊन जाईल. तर पटापट तुम्ही सगळे बीटमार्कप्रमाणे फोटो लावून घ्या. तर मी पण फोटो सगळे लावून घेतो. तर मित्रांनो आता इथं बघू शकता शेवटीपर्यंत जेवढे सगळे बीटमार्क होते तर यांच्याप्रमाणे मी इथून फोटो लावून घेतलेले बघू शकता. तर इथं या फोटोची लेअर कट करायची राहून गेली होती तर इथून मी याला कट करून देतो. तर बघू शकता इथून आता मी शेवटीपर्यंत जेवढे छोटे मोठे सगळे बीटमार्क होते तर यांच्याप्रमाणे मी इथून फोटो लावून घेतलेले बघू शकता. अशा प्रकारे तुम्ही सगळे फोटो लावून घ्या. आणि पुढे तुम्हाला चाळीस सेकंदाच्या पुढे छोटे छोटे अशा प्रकारे दोन दोन बीटमार्क दिसतील तर यांच्या यांच्यामध्ये तुम्ही फोटो लावू नका. हे मी तुम्हाला फक्त इफेक्ट पेस्ट करताना तुम्हाला सोपं जाईल म्हणून तुम्हाला समजण्यासाठी इथं दोन बीट दोन बीटमार्क लावून दिलेले, ठीक आहे. पुढे पुढे तुम्ही छोटे छोटे बीटमार्कला मध्ये छोटे छोटे फोटो लावू नका, ठीक आहे. फक्त जे काही याच्या आधी जे काही छोटे छोटे बीटमार्क आहे तर यांना अशा प्रकारे तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या, ठीक आहे. आता मी तुम्हाला ज्या ठिकाणी सांगतो त्या ठिकाणी तुम्ही अशा प्रकारे यायचे, ठीक आहे. आता अशा प्रकारे तुम्ही आपला जो काही बावीस पॉईंट चौदा सेकंदावरती बीटमार्क आहे तर याच्यावरती यायचे, ठीक आहे. नंतर आपल्याच्या बटनवरती क्लिक करून आपल्या मीडियामध्ये यायचे आणि आपल्या जी पलचा फोल्डर सिलेक्ट करून इथून इमोजी पी एन जी घ्यायची. आधी शेवटी यायची, पी एन जीला शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे. मूव्ह अँड ट्रान्सफरमधून थोडंसं ॲडजस्ट वगैरे करून पी एन जीला वरती तर तुम्ही कुठेही कोपऱ्याला लावून घ्यायचे, जसे की जसे की इथून मी लावले बघू शकता. अशा प्रकारे तुम्ही पी एन जी लावून घ्यायची, ठीक आहे.
त्यानंतर एवढं सगळं झाल्यानंतर अजून मी तुम्हाला ज्या ठिकाणी सांगतोय त्या ठिकाणी यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे पुढे चालायचे. तर मित्रांनो आता इथून तुम्ही काय करायचे, आपला जो काही आता त्रेचाळीस पॉईंट चौदा सेकंदावरती हा बीटमार्क आहे बघू शकता तुम्ही, सेकंद बघून घ्या, बीटमार्कवरती यायचे, ठीक आहे. नंतर प्लसचा बटनवरती क्लिक करून मीडियामध्ये यायचे. इथं तुम्हाला एक शेवटी एक ओव्हरले व्हिडिओ भेटेल, तर इथून अशा प्रकारे घ्यायचे, ठीक आहे, बघू शकता, ठीक आहे. आणि हे दोन फोटो ना तुम्ही हे ओव्हरले व्हिडिओ इथून लावून घ्यायचे, ठीक आहे. जसे की आता इथून आता या आता जो काही पुढचा बीटमार्क आहे तर याच्यावरती यायचे, ओव्हरले व्हिडिओवरती क्लिक करायचे. इथं तुम्हाला घड्याळाचं आयकन दिसेल म्हणून म्हणजे स्लोमोचं ऑप्शन आहे, तर याच्यावरती क्लिक करायचे आणि जे काय आयकन आहे याच्यावरती क्लिक करून फोटो इथून सॉरी आपला जो काही व्हिडिओ आहे तर इथून याला कट करायचे, ठीक आहे. आणि या व्हिडिओवरती क्लिक करायचे, इथून चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे, कॉपी लेअर करून घ्यायचे व्हिडिओची. आता पुढच्या बीटमार्कवरती यायचे चौवेचाळीस पॉईंट पाच सेकंदावरती, परत इथून चौकोन बॉक्सवरती क्लिक करून पेस्ट लेअर करायची. इथून जो काही एक्स्ट्रा पार्ट असेल तर इथून याला डिलीट करून टाका, ठीक आहे, म्हणजे कट करून टाका. आणि नंतर या व्हिडिओजला तुम्ही काय करायचे, ब्लेंडिंग अँड ऑपोजिटमध्ये येऊन लाईटमध्ये येऊन स्क्रीनमध्ये करून टाकायचे दोघं व्हिडिओजला, ठीक आहे. आणि त्यानंतर परत तुम्ही एक लेअर कॉपी करून घ्या, जेणेकरून तुम्हाला परत परत तुम्हाला स्क्रीनमध्ये करायची गरज नाही, ठीक आहे. तर इथून अशा पद्धतीने एक लेअर कॉपी करून घ्या, ठीक आहे. आता मी तुम्हाला सेकंड सांगणार आहे, त्या त्या सेकंदाचा बीटमार्कवरती येऊन तुम्ही हा व्हिडिओ पेस्ट करायचा, ठीक आहे. अशा प्रकारे आता पुढे यायचे, ठीक आहे. आता आपला जो काही हा शेहेचाळीस पॉईंट सात सेकंदावरती बघू शकता हा एक बीटमार्क आहे, तर इथून याला पेस्ट करायचे व्हिडिओला, तर इथंपर्यंत रेस ओढून घ्यायचे, परत पुढच्या बीटमार्कला पण पेस्ट करायची, इथंपर्यंत रेस ओढून घ्यायचे घ्यायचे, ठीक आहे. सेहेचाळीस पॉईंट सात सेकंदाच्या बीटमार्कवरती आणि सेहेचाळीस पॉईंट सत्तावीस सेकंदाच्या बीटमार्कवरती. नंतर अजून पुढे यायचे. आता अशा प्रकारे एकोणपन्नास पॉईंट एक सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे. याच्या पुढचे जे काही दोन फोटो असतील तर हे दोघं फोटोंना तुम्ही काय करायचे, इथं चौकोन बॉक्सवरती क्लिक करून पेस्ट लेअर करायचे आणि इथून अशा पद्धतीने इथं बीटमार्कप्रमाणे लेअर वाढून घ्यायची, ठीक आहे, अशा प्रकारे. आणि त्यानंतर अजून पुढे यायचे. आता जो काही आपला शेवटचा फोटो आहे याला पण इथून पेस्ट लेअर करायची, इथंपर्यंत याची रेस ओढून घ्यायची, ठीक आहे, अशा प्रकारे, ठीक आहे. तर जसे की आता मी बघू शकते इथून आता मी व्हिडिओज लावलेले, सेम अशा प्रकारे तुम्ही दोन दोन व्हिडिओ ज्या ज्या ठिकाणी मी इथं पेस्ट केलेले त्या त्या ठिकाणी तुम्ही पेस्ट करायचे, ठीक आहे. तुम्ही एकदा सेकंड बघून घ्या. त्यानंतर आता आपल्याला इफेक्ट पेस्ट करायचे सगळे फोटोंना, त्यासाठी बॅक येऊन आपले इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचे. जो काही पहिला फोटो आहे तर याच्यावरचे इफेक्ट अशा प्रकारे कॉपी करायचे, ठीक आहे. म्हणजेच फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये येऊन तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचे, परत बॅक येऊन आपले बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे, अशा प्रकारे पुढे यायचे, ठीक आहे. तर अशा पद्धतीने आता डायरेक्ट आपला बावीस पॉईंट चौदा सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे. आता याच्या पुढे जे काही फोटो आहेत जसे की एक दोन तीन चार पाच पाच हे जे काही पाच फोटो आहेत तर हे पाचही फोटोंना तुम्ही काय करायचे, हा इफेक्ट अशा प्रकारे पेस्ट करून द्या, ठीक आहे, पटापट. जसे की इथून आता मी यांना इफेक्ट पेस्ट करतोय, तर हे पाच फोटोंना तुम्ही पटापट इफेक्ट पेस्ट करून द्या, ठीक आहे.
तर बघू शकता आता हे, आता इथं जे काही आता हे पाच फोटो होते तर इथून आता मी पाचही फोटोंना मी इफेक्ट पेस्ट करून दिलेले आहेत, ठीक आहे. नंतर अजून बॅक यायचे, आपले इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचे, जो काही दोन नंबरचा फोटो आहे तर याच्यावरचे इफेक्ट कॉपी करायचे, परत बॅक येऊन आपले बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे. अशा प्रकारे आता पुढे येत चालायचे. तर आता अशा प्रकारे डायरेक्ट आपला जो काही आता हे छोटे छोटे बीटमार्कच्या पुढचा जो काय पुढे आता हे बीटमार्क हे बत्तीस पॉईंट तेवीस सेकंदावरती तर याच्यावरती यायचे आणि या सेकंदाच्या पुढचे जे काही दोन फोटो थोडे मोठे मोठे बघू शकता, तर हे दोन फोटोंना तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करायचे, ठीक आहे. नंतर परत पुढे यायचे, परत तुम्हाला इथं पुढे तीन फोटो आहेत हे बघू शकता, तर हे तिघं फोटोंना हा इफेक्ट पेस्ट करून द्या, ठीक आहे, अशा प्रकारे. आणि त्यानंतर अजून पुढे यायचे आणि पुढे जे काही एक दोन तीन चार पाच सहा सात आठ फोटो आहेत, जसे की आता हे दोन बीटमार्क आहे, तर इथंपर्यंत जे काही आता हे पुढचे फोटो आहेत छोटे छोटे बीटमार्कचे पुढचे जे काही आठ फोटो आहेत पुढचे, तर हे आठही फोटोंना तुम्ही पटापट हा इफेक्ट पेस्ट करून द्या, ठीक आहे. जसे की आता मी यांना इफेक्ट पेस्ट करतो, ठीक आहे. मी ज्या ज्या फोटोंना इफेक्ट पेस्ट करतोय त्या त्याच फोटोंना तुम्ही इफेक्ट पेस्ट करायचे, तेव्हाच तुमचा व्हिडिओ भारी दिसेल, ठीक आहे. म्हणून नीट लक्ष देऊन तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. आता जसे की इथं बघू शकता, आता इथं जे काही पुढचे आता हे आठ फोटो होते तर यांना पण मी इफेक्ट पेस्ट करून दिलेले आहे. तर अशा प्रकारे सगळ्या फोटोंना हा इफेक्ट पेस्ट करायचे. नंतर परत बॅक यायचे, अशा प्रकारे आपले इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचे. नंतर परत तीन नंबरच्या फोटोवरचे इफेक्ट कॉपी करायचे तशा प्रकारे, परत बॅक येऊन आपल्या बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून अशा प्रकारे पुढे यायचे, ठीक आहे. आता ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला दोन दोन बीटमार्क लावून दिलेले बघू शकता अशा प्रकारे. आता हे दोन दोन बीटमार्कच्या पुढचे एक एक फोटो असतील तर यांना हा इफेक्ट अशा प्रकारे पेस्ट करून द्या, ठीक आहे. जशा प्रकारे मी आता इफेक्ट पेस्ट पेस्ट करतोय तर तशा प्रकारे जे काही दोन दोन बीटमार्क आहे तर यांच्या पुढचे फोटोंना हा इफेक्ट अशा पद्धतीने पेस्ट करून द्या, ठीक आहे. जसे की आता इथं बघू शकता शेवटीपर्यंत जेवढे सगळे दोन दोन बीटमार्कच्या पुढचे फोटो होते तर यांना मी हा इफेक्ट पेस्ट करून दिलेला आहे, ठीक आहे. त्यानंतर आता हे दोन दोन बीटमार्कच्या पुढचे फोटोंना इफेक्ट पेस्ट केल्यावर त्यानंतर परत तुम्ही बॅक यायचे, आपला इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचे, जो काही आता चार नंबरचा फोटो आहे आपला हा वाला, तर याच्यावरचे इफेक्ट अशा प्रकारे कॉपी करायचे. नंतर परत बॅक येऊन आपले बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे, अशा पद्धतीने परत पुढे यायचे. आता दोन दोन बीटमार्कचे पुढचे फोटोंना आपण इफेक्ट पेस्ट केलेले. आता याच्या पुढचे जो काही फोटो आहे आता मी तुम्हाला सेकंद सांगणार आहे, त्या त्या सेकंदावरती यायचे, त्याच्या पुढच्या फोटोंना इफेक्ट पेस्ट करायचे. आता बेचाळीस पॉईंट बावीस सेकंदावरती जो काही बीटमार्क आहे तर याच्या पुढच्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचे. परत पुढे यायचे, परत तुम्हाला इथं पंचेचाळीस पॉईंट सोळा सेकंदावरती बीटमार्क दिसेल तर याच्या पुढचा हा फोटोला इफेक्ट पेस्ट करायचे. परत तुम्ही अजून अशा प्रकारे पुढे यायचे, ठीक आहे. परत तुम्हाला इथं अजून अठ्ठेचाळीस पॉईंट अकरा सेकंदाचा बीटमार्कवरती यायचे, याच्या पुढच्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचे. नंतर परत अजून अशा प्रकारे पुढे यायचे. आता अशा प्रकारे जो की आपल्या एकावन्न पॉईंट तीन सेकंदावरती बीटमार्क आहे, तर याच्या पुढच्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचे, ठीक आहे. अशा प्रकारे जे जे मी तुम्हाला आता फोटो सांगितले तर यांना हा इफेक्ट पेस्ट करून द्या. नंतर परत बॅक येऊन आपले इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचा, जो काही शेवटचा फोटो आहे तर याच्यावरचे इफेक्ट कॉपी करायचे. नंतर परत बॅक येऊन आपले बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे. त्यानंतर अजून अशा प्रकारे पुढे यायचे. आता जे काही आपले राहिलेले फोटो असतील न इफेक्ट लावलेले पुढे, हे बघू शकता दोन दोन फोटो राहिलेले आहेत आपले हे, म्हणजेच आपण जे काही व्हिडिओ लावलेले बघू शकता, तर हे व्हिडिओच्या खालचे आपले दोन दोन फोटो बाकी आहेत, तर यांना हा इफेक्ट पेस्ट करून द्या, ठीक आहे. जे जे आपले फोटो बाकी आहेत फक्त त्यांनाच हा इफेक्ट पेस्ट करायचे, ठीक आहे. अशा पद्धतीने तर मी बघू शकता मी पटापट आता यांना इफेक्ट अशा पद्धतीने पेस्ट करून घेतोय. तर अशा प्रकारे पटापट इफेक्ट तुम्ही पेस्ट करून द्या. बघू शकता आता मी शेवटीपर्यंत जे काही राहिलेले फोटो होते दोन दोन, तर यांना पण मी हा इफेक्ट पेस्ट करून दिलेला आहे. त्यानंतर बघू शकता आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून रेडी झालेले आहे. सिम्पलवरती शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करून व्हिडिओच्या बाजूला ॲरो दिसेल, इथं क्लिक करायचे, इथून खालची क्वालिटीचे रिस्क फुल वाढून घ्यायचे. एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून सेव्ह करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.